हो काय असं पातळ पाहिजे असलं तर असं करून घ्यायचं.
अशी ताजी ताजी भाकरी आणि bharli vangi आणि खरडा घेतलं म्हणजे चवीला भयंकर चांगले लागतं. या हिरवी आणि निळी अशी ह्या प्रकारची दोन जातीची वांगी लावली आहेत बघा.
आठवड्यातनं 2-3 वेळा वांग्याचं जरी कालवण केलं, सुक्क पातळ घट भाजी, तरी पण कंटाळ येत नाही. एवढी चवीला चांगली वांगी असते. म्हणून का नाही आज भरलं वांग खरडा करून खायचा ही विचार केला आहे.
अशा ताज्या ताज्या मिरच्या तोडल्या की खरडा चांगला होतो. या शिळ्या मिरच्या की शिळपाटलेल्या मिरच्या असल्या तर खरडा अजिबात चवीला लागत नाही. आता ही मिरच्या पिकल्या त्या सुधी काय हिरव्या जरा काय पिकलेल्या घेतल्या म्हणजे खरडा लय दिवस राहतोय, लवकर इटत सुधी नाही का बाद होत नाही.
रबरबीत वांग करायचं नाही, जरा शेंगदाणं जास्तच भाजून घ्यायचं.
खरडा करायला अशा मिरच्या बारीक मोडून घ्यायच्या. अशी ही बारीक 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 बघा ही मिरची अशी मोडून घ्यायची काही, म्हणजे चट करून भाजत्या तव्यात. तर खरड्यासाठी जरा जास्तच लसूण सोलून घ्यायचा म्हणजे खमंग वास येतो चांगला.
आता तव्यात मिरच्या भाजून घ्यायच्या या. असं का नाही आता थोड्याशा भाजत आलं की मग तेल घालायचं, लगेच आता घालायचं नाही. चांगलं डाग पडेपर्यंत मिरच्या तव्यात भाजून घ्यायच्या आणि शक्यतो लोखंडाच्या तव्यातच भाजायच्या, म्हणजे ह्यातच खरडा करा येतो. मिरच्या भाजत आल्या थोडंसं तेल घालायचं. 9 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या ह्याच्यात, मिरची बरोबरच ह्याला पण भाजून घ्यायचं. आता 1 चमचा जिरं टाकायचं ह्याच्यावर. आता उतरून घ्यायचं चांगलं आहे काही भाजल्यात मिरच्या घेऊया. आता वांगी आपण चिरतोय का नाही कालवण करायला, तर वांग्याचा देठ लई काढायचा नाही. देठाकडचं वांग खाऊन बघा किती चवीला लागतं या. पूर्ण देठ काढून टाकायचा नाही. देठ सुद्धा खाल्लं का नाही नुसतं बारीक असं का नाही काटकीसारखं आतलं लागतंय हे सुद्धा खायला लई चवीला चांगलं लागतं.
अशी वांगी पाण्यात चिरून ठेवायची म्हणजे काळी पडत नाही.
आता मिरच्या ऊन ऊन आहे तवरच का नाही बारीक करून घेऊया. तर आता एवढी कोथिंबीर ही आता वरनं टाकायची. आता ही मीठ टाकून घेऊया. चंबू की ना असला वाटका असला तरी बी चालतं या. ह्यानं बारीक करून घ्यायचं बघा. आता ही तव्यात तरी खरडा नाहीतर खलबुत्यात तर खरडा करायचा म्हणजे चवीला होतोय. आणि त्या मिक्सरमध्ये केला की चवीला अजिबात खरडा होत नाही, चवीला लागतच नाही.
आता ही मोठ्या वाटलेल्या कुटात एक पळी हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट घालायचं. आता एक चमचा हळद टाकायची. आता चवीनुसार मीठ टाकायचं. थोडीशी कोथिंबीर घालायची. लसूण पण थोडा ह्यात मिक्स करायचा. हे सगळं एक जीव करायचं. आता 2-3 चमचे ह्याच्यात तेल टाकायचं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स केलं की एक जीव होतोय असं हे. आता ही वांगी आपण चिरून घेतल्यात का नाही, त्यात मसाला भरून घ्यायचा. हो काय असं मसाला भरला की जरा दाबायचं म्हणजे मसाला जाम बसतो. आता ही राहिलेला मसाला आपण वरनं तेलात टाकायचा.
हे बघा, हे कसा बारीक खरडा करून घेतला या. बारीक करायचा नाही, लई मोठा ठेवायचा नाही.
आता मोठी पळी तेल टाकलेलं गरम झालं, एक चमचा मोहरी घाला, जिरं. तेलात ही सगळी वांगी टाकायची. लई पण असं गाद गाद हलवायचं नाही, कारण ह्यातला मसाला मग बाहेर येईल. आता हे राहिलेला मसाला ह्यात टाकायचा. आता ह्याच्यात पाणी घालायचं.
तुम्हाला जर वांग पातळ पाहिजे असलं तर जास्त पाणी घाला, नसलं तर असं रबरबीत घालायचं, थोडं पाणी घाला. वांग्यात मसाला भरताना थोडंसं मीठ टाकलंय, आता थोडंसं वरण टाकायचं, त्या झाकून ठेवूया. वांग का नाही गिर शिजवायचं नाही काला होईपर्यंत, अर्ध कच्चंच वांग ठेवायचं, म्हणजे असं देठाकडं का नाही तोडून खायला चांगलं लागतं. आता मला जरा वांग पातळच पाहिजे म्हणून मी जरा पातळ करणार. एखाद वेळेला आपल्या घरात काय भाजीला नसतंय, त्यावेळेला आपण म्हणतोय वांगी आता शिळी झाल्यात, तर शिळी नसत्यात ती वांगी. वांगी काय करायचे, चिरायच्या फोडी करायचं आणि पाण्यात टाकायचं. पाण्यात टाकलं की परत आणि तरतरीत होतं या. आणि असं पातळ वांग केलं की चांगलं लागतंय भाताबरोबर, चपाती किंवा भाकरीबरोबर. हे बघा हे वांग चांगलं शिजलं या, हो का, हे का, जास्त शिजवायचं नाही, गिर करायचं नाही, नाही सगळा कालाच होतोय. आता हे थोडंसं कच्चं नाही तर चांगलं शिजलंय, आता हे खायासाठी तयार आहे. हो काय, असं पातळ पाहिजे असलं तर असं करून घ्यायचं. आता उतरून ठेवूया. चांगलं झालंय आहे वांग.
चांगलं झालंय वांग, वांग चांगलं झालंय, खरडा चांगला झालाय, काळ्या घेवड्याची आमटी चांगली झाली आहे.
तेच म्हटलं जरा जरा काय सगळं जरा कर.
सगळं खाल्लं जरा जरा. हे काळ्या घेवड्या हे वाळलेलं होतं तर रात्री पाण्यात घातलं होतं आणि आता शिजवून घेऊन त्याची आमटी केली. अजून आत्ता शेंगा लागतच नाही त्या उन्हाळ्यात, आणि लागल्या तर चव लागत नाही. मिरगा टोकल्यालं सरावून महिन्यातच खायला चवीला लागतं.